तर मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण पाहणार आहोत की सागरला एक मॉडर्न हवी असते, त्याच्या बिझनेस प्रोजेक्ट लॉन्च करण्यासाठी एक मॉडर्न हवी असते. तर हर्ष हा साव शाव सावनीचं नाव घेत म्हणत असतो, तुझ्या तुला सावनीपेक्षा चांगली मॉडर्न बनू श शोधूच शकत नाहीस तू, असं म्हणतच सागरला तो चॅलेंज देतो आणि सागर तो चॅलेंज ॲक्सेप्ट करत असतो. तर दुसऱ्या दिवशी सागर हा ऑफिसमध्ये येतो आणि सावनी म्हणत असते की तुला माझ्यापेक्षा चांगली मॉडर्न भेटली नाही. ही सावनी ही एका पेपरवर साईन करत असते. तर तेवढ्यातच ते पेपर सागर हिसकावून घेतो आणि म्हणत असतो, मुक्ताकडे बघतो आणि म्हणत असतो, त्याला ऑफिसमध्ये घेऊन येतो आणि म्हणत असतो, या प्रोजेक्टची मॉडर्न ही मुक्ता असेल. हे बघून श्रावणीचा मात्र खूपच जळफळाट होतो आणि हर्षचा सुद्धा. तर सागर सागर आणि मुक्ता हे दोघे मिळून श्रावणीचा, तर मुक्ताला मात्र या कशामध्येही इंटरेस्ट नसतो, पण सागरच्या बोलण्यासाठी ती ऑफिसमध्ये आलेली असते. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.